राणा भाजपात प्रवेश करतील हे राणा यांनाच विचारा, अशी प्रतिक्रिया जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट केली. ते अमरावती जिल्ह्यात बुधवारी विविध विकास कामांच्या उद्घाटन आणि कार्यक्रमात आले असता प्रसारमाध्यमांसोबत संवाद साधला. भाजपासोबत काम करीत आहे म्हणून भाजपाची तिकीट मिळावी हे राणा यांची चुकी नाही, तर खासदार नवनीत राणा यांनी कमळावर निवडणूक लढवावी ही भाजपाच्या कार्यकर्त्यांची सुद्धा चुकी नाही. मात्र तिकीट देण्याचा निर्णय हे केंद्र भाजपा श्रेष्ठ ठरवितील असेही मत पालकमंत्री पाटील यांनी व्यक्त केलेत.
काम करणारा कार्यकर्ता जो वर्षानुवर्ष म्हणजे एक निवडणूक ते दुसऱ्या निवडणूक पार्टी वाढवण्याचं काम करतो, त्याची अशी इच्छा असणं हे कुठलंही कोणी चुकीचं म्हणणार नाही. असं कसं काय म्हणता, असं म्हणता नाही येणार. पण शेवटी राजकारण हे केवळ इच्छेवर चालत नाही, ते परिस्थितीवर चालतं आणि परिस्थिती काय आहे हे बघून श्रेष्ठ निर्णय करतील. जो निर्णय आमच्या पार्टीमध्ये थोडासा मनाविरुद्ध झाला, अरे आपल्याला चिन्ह आपल्याला चिन्ह मिळायला पाहिजे होतं असं झालं तरी आमच्यावरची शिस्त अशी आहे की सगळेजण केंद्राने दिलेला निर्णय मान्य करतात.